विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 30 मे आणि आजच्या दिवसापर्यंत महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करा. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, मुनीब अमीन भट यांच्या नासाच्या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला तर तो कोणत्या राज्याचा प्रदेशाचा भाग आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, जम्मू आणि काश्मीर याचा तो भाग आहे. त्यानंतर 2, क्वेश्चन क्रमांक 2, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मे अलीकडे वॉक the talk योगासन कार्यक्रम कोठे आयोजित केला? राईट आन्सर आहे जिनिव्हा या ठिकाणी. आता वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आला आहे, त्याविषयी अधिकची माहिती बघू. याला आपण जागतिक आरोग्य संस्था देखील म्हणतो. स्थापना झाली आहे 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जिनेव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहे टेड्रोस ॲधेनोम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहे जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत 194. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, खेलो इंडिया स्पोर्ट्स हॉस्टेल आणि आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनीच्या पहिल्या बॅचचे नुकतेच कोठे उद्घाटन करण्यात आले? तर राईट आन्सर आहे पुणे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, अलीकडे कोणत्या देशाने राष्ट्रपतींच्या तत्त्वज्ञानावर आधारित AI model launch केले? तर राईट आन्सर आहे चीन या देशाने हे मॉडेल लॉन्च केले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, इंटरनॅशनल अटॉमिक एनर्जी एजन्सीच्या अणुसुरक्षेवरील चौथी आंतरराष्ट्रीय परिषद नुकतीच कोठे झाली आहे? तर ही झाली आहे व्हिएन्ना या ठिकाणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6, नुकत्याच झालेल्या PLFS सर्वेक्षणानुसार म्हणजेच पिरियॉडिक लेबर फोर्स सर्वेनुसार जानेवारी मार्च 2024 तिमाहीत तरुणांची सर्वाधिक बेरोजगारीबद्दल कोठे जास्त नोंद झाली आहे? तर राईट आन्सर आहे केरळ या ठिकाणी आणि केरळची कॅपिटल आहे तिरुवनंतपुरम. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कमांडंटचा प्रभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? तर राईट आन्सर आहे गुरुचरण सिंग यांकडे सोपवण्यात आला. लक्षात घ्या, 1 जुलै 1990 रोजी त्यांची भारतीय नौदलात नियुक्ती झाली. ते क्षेपणास्त्रे आणि तोफखान्यात पारंगत आहेत. प्रहार आणि रणजित जहाजांवर भारतीय नौदलाच्या ताफ्यातील सदस्य होते. याशिवाय त्यांनी INS Khukri आणि INS विद्युतचेही नेतृत्व केलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, जागतिक भूक दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येतो? तर हा जागतिक भूक दिवस आहे तो विद्यार्थी मित्रांनो 28 मेला साजरा करण्यात येतो. यावर्षीची थीम आहे थ्रायव्हिंग मदर्स थ्रायव्हिंग वर्ल्ड, म्हणजे संपन्न माता भराभराटीचे जग. लाखो लोकांना ज्यांना योग्य पोषण मिळत नाही अशा संघर्षांबद्दल जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा उद्देश आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, दरवर्षी मेन्स्ट्रुअल हायजीन डे कधी साजरा करण्यात येतो? तर 28 मेला हा दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, अलीकडेच कोणती वस्तू भारताची चौथी सर्वात मोठी निर्यात वस्तू बनली आहे? तर ही वस्तू आहे स्मार्टफोन. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 11, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषदेतर्फे प्रगती 2024 या कार्यक्रमाचे आयोजन कुठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं आहे. नेक्स्ट, अलीकडेच अल्ला माये हलीना यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे चाड या देशाच्या. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 13, T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये विराट कोहली किती धावांसह प्रथम स्थानावर आहे? तर विराट कोहलीने एकूण 4037 धावा केल्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट, गीतानास नौसेदा यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली? तर राईट आन्सर आहे लिथुआनिया. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 15, DRDOचे प्रमुख समीर व्ही कामत यांचा कार्यकाळ केंद्र सरकारने किती वर्षांनी वाढवला? तर तो वाढवला आहे 1 वर्षांनी. आणि DRDOचा फुल फॉर्म आहे Defence Research and Development Organisation. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 16, लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांना केंद्र सरकारने किती महिन्यांची मुदतवाढ दिली आहे? तर राईट आन्सर आहे 1 महिन्याची मुदतवाढ दिली आहे. यानंतर कालच्या व्हिडिओतील जे प्रश्न होते त्यांची रिव्हिजन करून घेऊयात. सर्वात पहिला प्रश्न होता, महिलांच्या आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन कधी साजरा केला जातो? आन्सर आहे 28 मे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीयांना प्रेरित करण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली? तर याचा आन्सर आहे let's move India. Next, आंतरराष्ट्रीय ॲल्युमिनियम संस्थेच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जॉन स्लेवन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्याने 2023-24मध्ये ट्रान्समिशन लाईन्स जोडण्यात अव्वल स्थान पटकावले? तर यामध्ये उत्तर प्रदेश राज्य प्रथम स्थानावर आहे. नेक्स्ट, माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर पोहोचणारे पहिले ट्रिपल दिव्यांग व्यक्ती कोण ठरले आहेत? तर आन्सर आहे टिंकेश कौशिक. नेक्स्ट, मलेशिया मास्टर्स स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर हे पटकावलं आहे वांग झी यांनी. नेक्स्ट, कान्स चित्रपट सोहळ्यात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठीचा ग्रँड प्रिक्स पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? तर आन्सर आहे All We Imagine as Light. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक 8, आशियाई सिनियर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्ट कोण ठरली? तर आन्सर आहे Deepa Karmakar. Next, International Missing Children's Day कधी साजरा करण्यात येतो? आन्सर आहे 25 मे. नेक्स्ट, दरवर्षी जागतिक थायरॉइड दिन कधी साजरा करतात? आन्सर आहे 25 मे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची आण्विक सुरक्षावर चौथी आंतरराष्ट्रीय परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? आन्सर आहे व्हिएन्ना या ठिकाणी. नेक्स्ट, भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूने नुकतेच कोणत्या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले? आन्सर आहे मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा.
नेक्स्ट, मलेशिया मास्टर बॅडमिंटन स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या देशाच्या वांग झिहीने पटकावले? आन्सर आहे चीन. नेक्स्ट, जागतिक पॅराथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या सिमरन शर्माने महिलांच्या 200 मीटर T12 स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? तर आन्सर आहे सुवर्णपदक जिंकलं आहे. तर या पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले आहेत. आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण जून 2022 ते डिसेंबर 2023 यापर्यंत 3000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 99. त्यापुढील प्रत्येक महिन्यासाठी आपण 10 रुपये ठेवले. आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे यापैकी कोणती PDF पाहिजे असेल किंवा सर्व PDF जर पाहिजे असेल तर आपण 50 रुपये सेंड करून ह्या PDF विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. यासोबत तुम्हाला पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव ह्या ज्या इतर PDF आहेत त्या फाईल देखील विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केल्या जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.